नमस्कार मित्रांनो, RTE 25% प्रवेश प्रक्रियामधील अन्यायकारक बदलाविरोधात पक्ष आणि संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यामुळे कोर्टाने प्रवेश प्रक्रियेस स्थगिती दिली होती. पुन्हा कोर्टाच्या स्थगितीनंतर प्रवेश प्रक्रियेला पुन्हा एकदाचा मुहूर्त लागलेला आहे. तर मित्रांनो, नेमकं कधीपासून अर्ज सुरू होणार आहेत आणि पुन्हा नोंदणी करायची का ते आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, RTE 25% प्रवेश प्रक्रियेला अन्यायकारक बदलाविरोधात पक्ष आणि संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्याच्यामुळे उच्च न्यायालयाने 6 मे 2024 रोजीच्या सुनावणीमध्ये 9 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन अधिसूचनेला स्थगिती दिलेली होती. त्या स्थगितीनंतर RTE 25% प्रवेश प्रक्रियेला आता मुहूर्त लागलेला आहे. मित्रांनो, RTE 25% राखीव जागासाठी नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारपासून म्हणजेच 17 मे 2024 या दिवसापासून सुरू होणार आहे आणि सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्याने ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करता येणार आहे. आता प्रश्न पडतो मित्रांनो, तो म्हणजे यापूर्वी ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांचं काय होईल? तर त्यांनाही पुन्हा RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी नवीन नोंदणी करणे हे आवश्यक आहे. RTE 25% प्रवेशासाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील 1 लाखावर जागा उपलब्ध करून दिल्या आहेत. अशा प्रकारे RTE 25% प्रवेश उद्यापासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, असे लोकमतने ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे वाचून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.